प्रेक्षको नमस्कार, तुम्ही पाहतात आपलाआवाज. खरं तर येत्या काही दिवसांमध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीचं बिगुल वाजणार आहे. त्या अनुषंगाने आपण पाहतोय संपूर्ण शहरभरात, संपूर्ण प्रभागामध्ये ज्या ज्या ठिकाणी इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी आता आपल्या कामाला सुरुवात केलेली आहे. त्या अनुषंगाने आज आपण माझा प्रभाग माझा विजन या कार्यक्रमाअंतर्गत आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत लखन हरिश्चंद्र पाटकर, जे प्रभाग क्रमांक चौदा, ज्यामध्ये आकुर्डी गावठाण, आकुर्डी ऐश्वर्यम सोसायटी, रामनगर, त्याचबरोबर मोहननगर या त्याचबरोबर काळभोरनगर या संपूर्ण परिसराचा त्याच्यात समावेश आहे. आणि ते स्वतः प्रभाग क्रमांक चौदाच्या ओबीसी अ मधून जे आहे ते इच्छुक असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. ते स्वतः आपल्यासोबत आहे. लखनजी, तुमचं आपला आवाजमध्ये खूप खूप स्वागत. खरं तर आपण पाहतोय निवडणुका येत्या काही दिवसात लागण्याची दाट शक्यता आहे. आता नुकतंच आपण पाहिलं तर नगर परिषदा असतील, त्याचबरोबर नगरपंचायती असतील, यांच्या निवडणुकीचे मतदान प्रक्रिया पार पाडली. आता सगळ्यांचं लक्ष आपल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडे लागून आहे. गेल्या वेळेस जर आपण पाहिलं तर भाजपची या ठिकाणी एक हाती सत्ता आली होती. राष्ट्रवादी जो कधी काळी त्या ठिकाणी सत्तेवर होता त्यांना विरोधी पक्षात बसावं लागलं होतं. मात्र काहीशी समीकरणे आता बदलली आहेत. तीन वर्ष जवळजवळ या ठिकाणी प्रशासक राज होतं आणि पुन्हा एकदा आता सर्व इच्छुक उमेदवार जे आहेत ते आता कामाला लागलेले आहेत. जे माजी नगरसेवक आहे ते देखील आता कामाला लागलेले आहेत. आणि असं देखील समजतंय तुम्ही प्रभाग क्रमांक चौदाच्या ओबीसी प्रवर्गातून जे आहे तुम्ही इच्छुक आहात, भाजपकडनं तुम्ही इच्छुक आहात. नेमकं काय तुम्ही सांगाल याबद्दल? ह्या आपला आवाजच्या माझा विजन माझा प्रभाग या आपल्या विशेष कार्यक्रमाअंतर्गत तुम्ही आपला आवाजच्या स्टुडिओमध्ये आला आहात. नेमकं तुमचं तुमच्या प्रभागाबद्दलचं विजन काय काय सांगाल?
नमस्कार. प्रथमतः मी aaplaawaj news चॅनलचं मनपूर्वक आभार मानतो. त्यांनी मला या ठिकाणी संधी दिली लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, बोलण्यासाठी. मी भाजपचा तळागाळातला कार्यकर्ता आहे. मी मान्य श्री स्वर्गीय लक लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या उपस्थितीमध्ये माझं ब भाजपमध्ये पक्षप्रवेश झालेला आहे. आज मी बूथ प्रमुख, महाशक्ती केंद्र प्रमुख तसंच ओ बी सी सेलचा अध्यक्ष होतो प्राधिकरण चिंचवड मंडलमध्ये. आणि आत्ता नुकतंच रामकृष्ण मोरेमध्ये प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आले होते. त्या त्यावेळेस माझं मंडल उपाध्यक्ष म्हणून पुन्हा एकदा पक्षाने मला संधी दिलेली आहे. आणि मी ओ बी सी अ गटाकडून इच्छुक का आहे, कारण की दोन हजार सतरामध्ये ज्यावेळेस पालिकेमध्ये भाजपचं सत्ता येण्या येण्यासाठी आम्ही रो रोडवर उतरलो होतो. आत्तापर्यंत जेवढे आंदोलनं झाली, जे काही झाले, त्या आंदोलनामध्ये ज जास्त सहभाग जे कार्यकर्ता म्हणून आम आमचा होता त्या ठिकाणी माझ्याकडे जे काही जबाबदारी दिले होते, प्रभाग क्रमांक दहा म्हणा, चौदा म्हणा, त्या त्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी कामं केलेले आहेत. जे काही गो गोष्टी आहेत स सगळ्या गोष्टीचा मला पूर्णपणे अभ्यास आहे आणि त्या अनुषंगाने मी पूर्ण तयारीशी या पालिकेच्या निवडणुकीमध्ये उतरण्याचा ध्येय केलेला आहे.
म्हणजे आंदोलन वगैरे सगळ्या गोष्टी. हम्म, हम्म. जसं तुम्ही सांगितलं की तुम्ही स्वर्गीय लक्ष्मणराव जगताप यांच्या उपस्थितीमध्ये भाजपात प्रवेश केला होता, त्यानंतर तुम्ही अनेकदा भाजपच्या सगळ्या कार्यक्रमाला हजेरी लावली. नेमकं तुमचं प्रभागा प्रतीचं विजन काय? कारण जसं तुम्ही सांगितलं आम्ही दहा वर्षापासून पक्षात सक्रिय आहोत, पक्षाने जी जबाबदारी दिली ती तुम्ही योग्य पद्धतीने पार पाडलेली आहे. आता खरं तर ही जी पालिकेची निवडणूक असते ह्यामध्ये कार्यकर्त्यांना न्याय द्यायची वेळ असते आणि नुकताच तुमच्याच पक्षाने आता शंभर पारचा देखील नारा दिलेला आहे. शहराध्यक्षांनी सांगितलं आहे महापौर आमचा होणार आणि आमची सर्व जागांवर तयारी झालेली आहे. एकंदरीत कसं पाहताय तुम्ही तुमच्या प्रभागाकडं? काय तुमचं प्रभागाप्रती विजन असणार आहे? लोकांनी तुम्हाला का निवडून द्यावं? जसं तुम्ही सांगितलं आम्ही दहा वर्षापासून या ठिकाणी प्रभागात सक्रिय आहोत, नेहमीच पक्षाची कामं केलेली आहेत. आता तुम्ही स्वतःच्या पक्षाकडनं तुम्ही इच्छुक आहात, नेहमी तुम्ही कार्यकर्ता म्हणून काम केलेलं, आता वेळ आली की तुम्हाला निवडणूक लढवायची आहे, तर जनतेच्या प्रश्नांना तुम्ही कसे सामोरे जाणार आहात?
जनतेच्या प्रश्नाला सामोरं जायला फक्त एक नगरसेवकाचं काम फक्त रस्ता, लाईट, वीज आणि पाणी हे नसून इतरही नगरसेवकाकडून लोकांची अपेक्षा असती. गेल्या ज पंचवार्षिकमध्ये आणि त्यानंतर जे आत्ता एक दोन तीन वर्षाचा गॅपमुळं ज लोकांचे जे प्रश्न आहेत ते भरपूर पल प्रलंबित आहेत प्रभागामध्ये. आज ते मला सोडवायचे आहेत पालिकेत जाऊन. आज जे माझं विज विजन आहे, आता मॅट्रो स्टेशन होणार आहेत माझ्या इथे, म्हणजे चिंचवड स्टेशन, आकुर्डी, निगडी या माझ्या माझ्या प्रभागातलाच हे मॅट तीन मॅट्रो स्टेशन होतील.
हम्म, हम्म.
त्या ठिकाणी जर मी आज रिक्षावाल्यांना एक चांगली सोय करून दिली, म्हणजे आरामघर दिला, बाथरूम दिले, जेवणासाठी त्यांची सोय करून दिली, तर त्या ठिकाणी पिकअप ड्रॉपचा एक फॅसिलिटी तयार केली.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आज तिथं पार्किंगचे जे सो सो सोर्स आहे ते ते कमी होईल. म्हणजे जर मी शेअर रिक्षा चालू केल्या त्या मॅट्रो स्टेशनपाशी, त्यांना जर व्यवस्थित चार्जिंग पॉईंट दिले, आज आज आता काही दिवसांनी ई व्ही रिक्षा हे कंपल्सरी करणार आहेत पालिकेमध्ये, मग त्या ठिकाणी त्यांची सोय व्हायला पाहिजे.
बरोबर, हो हो बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
आज जर तो लोकांचे पिंपरी चिंचवडमध्ये वाढत्या गाड्यांचे जे काही प्रश्न आहेत, म्हणजे वाहन वाहन किती वाढत चाललेले आहेत, त्या त्या गोष्टीकडे पण लक्ष देणे गरजेचे आहेत.
हम्म, हम्म.
आता ब महिला सबलीकरण करण्याची गरज आहे. आज आमच्या प्रभागात एक लाईट हाऊस नाही आहे, आज ते लाईट हाऊस आलं.
हम्म, हम्म.
आज पॅन india पॅन इंडियातर्फे किती कंपन्या आज लॉन्च आहेत जे ऑनलाईन लोकांना रोजगारी देते आहे. आज त्यांना जर त्या ठिकाणी व्यवस्थित ट्रेन केला, आज ॲप थ्रू लोकांच्या घरी सेवा देण्यासाठी जे सिलेक्ट कर केलं जातात.
हम्म, हम्म.
आज भर किती तरुण तरुण आहेत असे, तरुणी आहेत, महिला आहेत, त्यांना जॉब तरी भेटेल.
हम्म, हम्म, हम्म.
ॲटलिस्ट मी अठरा ते चाळीस वयोगटातील दोन्ही महिला आणि पुरुष ह्यांना रोजगार निर्मिती कशी होईल यासाठी प्रयत्न करणार आहे.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. अ, खरं तर तुमचा जो प्रभाग क्रमांक चौदा आहे तो आपल्या शहराच्या एकदम मध्यमभागी येतो असं देखील म्हटलं जातं. अ, आजूबाजूचा सगळा परिसर पाहिला तर त्या ठिकाणी अ, खंडोबा मंदिर आहे, अ, काळभोर नगरचा परिसर आहे, थोड्या प्रमाणात त्या ठिकाणी M I M I D सीच्या कंपन्या देखील आहेत, अ, झोपडपट्ट्या देखील अ, थोड्या प्रमाणात त्या ठिकाणी रामनगरचा परिसर पाहिला आपण, मोहननगरचा परिसर पाहिला. तर प्रामुख्याने त्या ठिकाणच्या समस्या काय आहेत? अ, जसं तुम्ही आता मागच्या अ, तीन वर्षात प्रशासक होता, त्याच्या अ, पाच वर्ष आधी ज्या आपण पाहिलं तर अ, ती दोन हजार सतराची टर्म त्या ठिकाणी होती. अ, अनेक प्रश्न शहरात आहे. आता शहरातील अनेक प्रश्न आहे ज्यामध्ये अ, एक दिवसाआड पाणी असेल, ट्रॅफिकची समस्या असेल, विजेचा प्रश्न असेल, जे मूलभूत सुविधा आहेत तर त्याला कुठेतरी आता या तीन वर्षात जर आपण पाहिलं प्रशासक राज होता त्याच्यात अ, नागरिकांचा रोष कुठेतरी महानगरपालिका त्यामध्ये कमी पडली. तर साधारण तुमचा जो प्रभाग आहे तो शहराच्या मध्यमभागी येतो, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात आय टीचा देखील वर्ग आहे, अ, महिला मोठ्या प्रमाणात राहतात त्या ठिकाणी, अ, युवक वर्ग त्या ठिकाणी आहे. तर एकंदरीत काय त्या ठिकाणच्या समस्या आहेत, त्या समस्या अ, त्या समस्या घेऊन तुम्ही कशा प्रकारे पुढे जाणार आहात?
आता त्या ठिकाणी मुळात म्हणजे आता एम आय डी सी असल्यामुळे त्या त्या ठिकाणी सी सी टी व्ही वगैरे असणे आवश्यक आहे. का आवश्यक आहे? कारण की ते रस्ता रस्त्यावरती कसे कामगार वर्ग वगैरे सगळे जातात, हां, तर ते कसं असतात त्यांना गुन्हेगारामार्फत त्यांना म्हणजे नाही का रस्त्यात अडवणं, पैसे घेणं, ह्या गोष्टी, त्यासाठी सी सी टी व्ही तिथं असणे आवश्यक आहे मुळात.
बरोबर. हं, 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 हं.
आणि जर महिलांसाठी पण सुरक्षितता होती आणि थोडी गुन्हेगारीला पण आळा बसेल. अजून एक सांगायचं म्हणजे मेन मुद्दा, तिथे एक चुकीचं काम झालेलं आहे.
बर.
हां, मी ज्या प्रभागात राहतो म्हणजे ज्या जो माझा बालेकिल्ला समजला जातो रामनगर, जिथं मी वडार समाज आम्ही राहतो, त्या ठिकाणी माझ्या घराच्या पाठीमागं एक नाला आहे.
हं, हं, हं.
त्या नाले नाल्याच्या तिथे एक थर्मॅक्स कंपनी म्हणून कंपनी आहे आणि त्या कंपनीचा वॉल हा पंधरा ते वीस फुटापर्यंत आहे आणि त्याच्या लेफ्ट हँड साईडला जाळी उभी केली आहे त्या गटरीवरती पालिकेने.
बर. हं, हं, हं.
म्हणजे चला ठीक आहे, नागरिकांच्या समस्येसाठी त्यांनी कोणीतरी अर्ज केला असेल त्यासाठी त्या त्या अनुषंगाने त्यांनी तिथे जाळी उपस्थित केली.
हं, हं, हं.
पण त्या नाल्यामध्ये आता पंधरा ते वीस वीस फुटाचे झाडं उगवलेत आणि ते नाला जे वाहतं असतं ते थांबलेलं आहे. मग त्या ठिकाणी तिथं गाळ जमा झाला आहे, तिथं सगळं म आज ते जर क्लीन करायचं झालं, जरी जरी मॅन्युअली जरी उतर उतरवले माणसं, जरी खोऱ्याने आणि ते गमेल्याने जरी बाहेर टाकायचं म्हणलं तरी अशक्य आहे ते नाला साफ करणं.
हं, हं, हं.
म्हणजे जे कोणी पालिकेतला कोणी अधिकारी असेल किंवा कोणी असेल त्याच्या लक्षात हे या गोष्टी का आल्या नाही? आज त्यांनी जाळी जे बांधलेले आहे त्याच्यामुळं त्या ठिकाणी राडा रोड म्हणजे अख्खं गटर भरलेलं असेल. माझ्या मोबाईलमध्ये फोटोही असेल, तुम्हाला नंतर मी दाखवेल. मग ज्या पद्धतीच्या गोष्टी घडलेल्या आहेत त्याकडं लक्ष नाही का?
हं, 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 हं. हं.
प्रशासकीय काळात तुम्ही आज हे विचार का केला नाही? ते ना नाला स जर नाल्यामध्ये आहे तसंच जर कचरा घाण सगळा राहिला तर त्याच्यामुळं म मलेरिया, डेंग्यू असे उद्भवतातच ना.
हम्म, हम्म, हम्म.
मग ह्या गोष्टीकडे त्यांनी काय लक्ष दिलेलं नाही.
म्हणजे हे जे तीन वर्षाचा प्रशासकीय काळ होता, म्हणजे आधी जर आपण पाहिलं तर तुमचा पक्ष सत्तेत होता, त्यावेळेस देखील काही कामं झाली, विरोधकांनी देखील आरोप केले होते त्यामध्ये. आता समीकरणं बदलली आहेत, आता राष्ट्रवादी आणि शिवसेना जे तुमच्या विरोधात होते तेच आता तुमच्यासोबत आलेले आहेत. एकंदरीत आता जर आपण पाहिलं तर तुमच्या महायुतीमध्येच सगळेच प्रमुख पक्ष या ठिकाणी आहेत. आणि मात्र जर आपण तीन वर्षाचा जर हा कार्यकाळ पाहिला तर असं म्हटलं जातं की प्रशासकीय काळामध्ये उलट लोकांची कामं व्हायला पाहिजे होती, मात्र आपल्या शहरात काहीशी परिस्थिती वेगळी आहे, नागरिकांचा मोठा रोष होता. ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं की तुमच्या इथं चुकीची कामं झालीत, खरं तर पालिकेचे प्रशासकीय अधिकारी त्या ठिकाणी येऊन त्यांनी स्वतः ग्राउंड लेवलला ती पाहणी केली पाहिजे होती. आणि नेहमीच तुमच्या प्रभागातला तो जो रामनगरचा भाग आहे त्या ठिकाणचा, ज्या ठिकाणी मागच्या बाजूला जी झोपडपट्टी आहे त्या ठिकाणून नेहमीच नागरिकांनी आंदोलनं देखील केलेली. तुमच्या भागातच एम एस सी बीनी नेहमीच लाईटची कपात केलेली आहे, तुम्ही देखील त्या आंदोलनात होता.
हां,
नेमकं तुमचा रोष कोणाकडे हा सगळा? कारण आपण पाहतोय तुम्ही देखील या आधी सत्तेत होता, मात्र त्यानंतर तीन वर्षाचा कार्यकाळ हा जवळजवळ प्रशासक राजमध्ये गेला होता. काय अजून चुकीची कामं तुमच्या प्रभागात झालेली आणि तुम्ही ह्या प्रभागातून इच्छुक आहात तर तुम्ही ती कशा पद्धतीने सुधारणार आहात?
कसं आहे, त्या ठिकाणी जर आमचा वचक असेल, आज मी जर पालिकेचं प्रतिनिधित्व म्हणून जर असेल तर तिथं तिथं व्यवस्थित प्रश्न तरी ब लोकांचे मांडता येईल. आज प्रशासकीयमध्ये किती अर्ज टाकले, किती काय केलं तरी ते अधिकारी काय ऐकत नाहीत आणि कुठल्या गोष्टी व्यवस्थित करत नाही आहेत. आज ज जनसंवादमध्ये जरी एखादा अर्ज दिला तरी फक्त वाचतात, हे नाही होत ते. आता आमच्या आमच्याकडे ड्रेनेज लाईन जे आहेत ते वीस वीस वर्षापूर्वीचे आहेत, त्यामध्ये टू टू हंड्रेड डायाचे पाईप आहेत. आज आज लोकसंख्या आमची वाढलेली आहे. ते ड्रेनेज लाईन मी ब बदलण्यासाठी मी गेल्या पा पाच दहा वर्षापासून मी पाठपुरावा करतो आहे. ते हा अप्रभाग ढकलतंय झोपडपट्टीवाल्याकडं, जो पुनर्वसनवाल्यांकडं, आणि झोपडपट्टी म्हणतं हे मेन बिल्डिंगचं काम. हे कुठे तर चुकीचं काम चाललं आहे ना. हे कुठंतरी थांबायसाठी मी प्रतिनिधित्व म्हणून ह्या करण्याचं ठरवलेलं आहे. मला म्हणजे तुम्ही म्हणाल तर सांगायला गेलं तरी रामनगर, फुलेनगर, मोहननगर, साईबाबानगर, चिंचवड स्टेशन, मोहननगर हे जो माझा प्रभागातला भाग आहे यामध्ये मला माझे मित्रमंडळी, माझे म ओळखी हे इतके आहेत की मी म्हणजे ज ज्या पद्धतीने काम करायचं त्या पद्धतीने बरोबर करू शकतो.
खरं तर तुम्ही इच्छा व्यक्त केली आहे या प्रभागातून लढण्यासाठी, मात्र तुम्ही ज्या ज्या पद्धतीने सांगितलं की तुम्ही इच्छुक आहात, मात्र आपण पाहतोय त्या ठिकाणी चुरस मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे. कारण आपण जर पाहिलं तर वैशाली काळभोर ह्या ठिकाणी माजी नगरसेविका होता, मीनल यादव हे देखील निवडून आले होते, राजू दुर्गे तुमच्याच पक्षाचे प्रवक्ते शहराचे, त्याचबरोबर प्रमोद कुटे देखील आहे. म्हणजे एक एकंदरीत पाहिलं तर त्या ठिकाणी जे निवडून आलेले सगळे प्रतिनिधी आहेत ते सगळे वेगवेगळ्या पक्षाचे आहेत.
त्या ठिकाणी आता भाजपचं सध्या तरी एक नगरसेवक आहे, मात्र भाजपकडूनच लढण्यासाठी अनेक जण इच्छुक आहे. स्वतः राजू दुर्गेंची मुलगी देखील मागच्या निवडणुकीत उभी होती, थोड्या काही मतांनी त्यांचा पराभव झाला होता, राजू दुर्गे हे निवडून आले. मात्र आता त्या ठिकाणी भाजपची ताकद वाढलेली म्हणावं लागेल. मयूर काळभोर असतील आणि आणि आजक जण जे आहेत तुमच्या पक्षात येण्यासाठी इच्छुक आहेत, तुम्ही देखील आधीपासूनच भाजपमध्ये आहात. तर एकंदरीत तुम्ही कसं पाहताय की उमेदवारीला उमेदवारी तुम्हाला मिळण्यासाठी साधारण काय समीकरणे असू शकतात? कारण आपण पाहतोय इच्छुकांची संख्या तुमच्या पक्षात मोठी आहे, कारण प्रत्येक सीटला तुमच्याकडे तीन उमेदवार या ठिकाणी तयार झालेले आहेत, प्रत्येकजण इच्छा व्यक्त करतोय, तर तुम्हालाच का निवडून द्यावं किंवा तुम्हालाच का उमेदवारी द्यावी पक्षाने?
मुळात कसं आहे, माझी माझा अजेंडा होता हा दोन हजार सत्तावीसला निवडणूक लढवायची, म्हणजे दोन हजार सतरा आणि नंतरचं जो नंतरचं जो निवडणूक येणार पंचवीस पंचवीस यायला पाहिजे होती, ती काय आली नाही, करोनामुळे ती ढकलली गेली.
बरोबर, हो हो.
आणि त्यामुळे कसं झालं, माझं एज आहे आत्ता आत्ता थर्टी सिक्स आहे, मी त्या एजमध्ये बसतो, एक तरुण पोरगा आहे, मध्यमवर्गीय आहे. आज महात्मा फुले नगर माझं म्हणजे माझं शिक्षण त्या त्या ठिकाणी झालं, म्हणजे कांती श्रीमती कांतीलाल खिवसर शाळा ही माझी पहिली शाळा म नगरपालिकेची, नंतर काळभोर नगर मा माध्यमिक विद्यालय काळभोर नगर, नंतर मग महासाकांत कॉलेज, नंतर मग रामकृष्ण. आज माझं मी चांगला शिकलेला माणूस आहे, म्हणजे शिकले वेल एज्युकेटेड आहे. मला मला माझं पॉलिटिकल सायन्समध्ये झालेलं आहे रामकृष्ण मोरेला.
तुमचं शिक्षण कशामध्ये झालेलं आहे? बर.
आणि कसं आहे, घरची परिस्थिती बिकट असल्याकारणाने शिक्षणामध्ये जास्त लक्ष देण्यात आलेलं नाही माझ्याकडून, म्हणजे माझे फक्त तेवढं पुरतंच झालेलं आहे, म्हणजे सगळी जबाबदारी घरची माझ्याकडं असल्याकारणाने. पण आता आता कसं आहे, फील्डवर मला काम करण्याचं का गरज आहे, आता एकतर पुढची निवडणूक जे होणार ती पाच वर्षांनी होणार, त्यामध्ये माझं एजबारही ज भरेल, जास्त होईल, त्यामुळे मला मला आत्ता जे काय करायचं ते ह्याच माझं टार्गेट आहे, म्हणजे हे माझं वि आणि जे प्रभागात जे जे चांगले चांगले काम करायचे आहेत ते मला माहिती आहे, त्याचा पूर्णपणे अभ्यास केलेला आहे.
बरोबर बरोबर. हो हो हो.
माझ्या पाठीशी आमदार अमित गो गोरखे सर हे माझ्या म्हणजे प्रत्येक त्यांना मी कुठल्याही समस्या असतील त्यांच्याकडे घेऊन जातो, त्यांच्याशी चर्चा विनिमय करत असतो, ते मला पूर्ण सपोर्टिंग करतात. प्रत्येक वेळी मला ते मार्गदर्शक, माझे गुरुवर्य म्हणले तरी चालेल. आणि माझे मेन नरेंद्र मोदीजी पंतप्रधान आणि देवेंद्रजी फडणवीस सर आहेत, ते त्यांच्यावरती म्हणजे माझ्यासाठी देव आहेत ते, त्यां ते माझे आयडलच आहेत. आज मी त्यांना प कधी कधीही समाजापुढे जातो, कुठल्याही गोष्टीसाठी फेसिंग करत असतो ना, पहिलं ते ह्या दोघांना म्हणजे अमित सरांना आणि देवेंद्र फडणवीस सरांना ह्यांना समोर ठेवत असतो की आज अमित सर बघा पुन्हा एकदा ते दुसऱ्यांदा तलाठी सभापती म्हणून निवड झाली त्यांची.
बरोबर बरोबर. हो हो हो.
आज त्यांना काय म्हणून पक्ष त्यांना जबाबदारी देते. म्हणजे एक तरुण तरुण युवक आहे, अभ्यास आहे, आज त्यांच्याकडे ती कार्यक्षमता आहे. आज आमच्या समाजालाही समाजालाही उद्या मी जर नगरसेवक झालो, आमच्या समाजालाही तेवढा आनंद भेटेल की एक झोपडपट्टीतला आणि एक नाही का सर्वसामान्यामध्ये आमच्यामध्ये उठणारा बसणारा पोरगा आज नगरसेवक झाला. आज म मलाही माझ्या समाजासाठी स थोडंफार काहीतरी कार्य करायचं आहे का आज माझी समाजाकडं द म्हणजे दुर्लक्षित आहे.
बरोबर.
राजकारणी खरं जे जे काय सांगतो आता आता नुसतंच माझे देवेंद्र फडणवीस सरांनी आमच्यासाठी स महामंडळ दिलेलं आहे शंभर कोटीचं, पण त्याचा उपयोगच होत नाही आहे.
हम्म. बर,
म्हणायला गेलं तर शंभर कोटी दिलेले आहेत पण त्याचा उपयोगच होत नाही आहे आज.
म्हणजे प्रतिनिधित्व करायला कोण नाही आहे शहरामध्ये.
हां हां नाहीच आहे नाहीच आहे.
बर,
आज माझी किती त तरुण पिढी हे व्यसनाकडे जात आहे, गुन्हेगारीकडे जात आहे, त्यांच्यावर अंकुश ठेवण्यासाठी मी आज मी नगरसेवक झालो त्यांच्यावर थोडे थोडे वचक राहीलच ना.
बरोबर.
आज माझी तरुण पिढीला मला सुधारायचं आहे.
हम्म, हम्म, हम्म. निश्चित तुम्ही एक चांगलं विजन मांडलेलं आहे. म्हणजे जी तरुण पिढी आहे त्यांच्यासाठी तुम्हाला काम करायचं आहे. झोपडपट्टीतील नागरिक आहे त्या ठिकाणी सुधारणा व्हायला पाहिजे. M I M I D सीचा सगळा भाग आहे.
आता हे माझे जे परिचय पत्रक आहे त्यामध्ये मी सरळ सरळ लिहिलेलंच आहे की बघा,
हां. हम्म, हम्म, हम्म.
महिला सबलीकरण, अल्पवयीन तरुणांना व्यसनमुक्ती करून शिक्षण व औद्योगिक प्रशिक्षणासाठी प्रवृत्त करणे, लहान मुलांना मोबाईल फोनपासून लांब ठेवण्यासाठी व त्यांची बुद्धिक्षमता वाढवण्यासाठी विविध खेळ व संगीत वाद्याचं प्रशिक्षण इत्यादी एका छताखाली करण्यासाठी.
बरोबर.
म्हणजे आज माझ्या प्रभागात एखादी नाही का डॅन्स अकॅडमी, संगीतचं आपले जुने जे वाद्य आहेत ते जर त्यांना शिकवलं काहीतरी, म्हणजे त्यांची बुद्धिक्षमता आज त्यांना च बुद्धिबळ खेळण्यासाठी विविध विविध असे जर एक प्लॅटफॉर्म बांधला त्या ठिकाणी माझ्याकडे जे आरक्षित जागा आहे त्या आरक्षित जागेवरती चांगल्या चांगल्या प्रकारचे मी जर प्रोजेक्ट आणले तर माझा प्रभाग हा फक्त पिंपरी चिंचवड पुरतं नाही तर महाराष्ट्रातला एकोणतीस नगरपालिकेमधला सर्वात छान माझा प्रभाग असेल.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. बरं. लखनजी, ज्या पद्धतीने तुम्ही हा विश्वास व्यक्त करताय की जर तुम्हाला नगरसेवक म्हणून निवडून दिलं तर तुम्ही ही सगळी कामं करसाल, त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर सध्या भाजपची जी परिस्थिती आहे आपल्याकडे आधी अधिक प्रमाणात इच्छुक उमेदवार आहे. खरं तर तुम्हाला राजकीय ओळख दिली ही स्वर्गीय लक्ष्मण जगताप यांनी. तुम्ही जसं ज्याप्रमाणे सांगितलं की त्यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश करून घेतला होता त्यांनी आणि त्यांनी देखील तुमच्यावर चांगला विश्वास टाकला होता. तुम्हाला बूथ प्रमुखपासून ते अनेक पदं देखील त्यांनी दिली होती. मात्र मागच्या निवडणुकीत देखील तुम्हाला थांबावं लागलं त्या ठिकाणी, कारण अधिक भाजपचे दुसरे उमेदवार देखील होते. मात्र यावेळेस तुम्हाला काय विश्वास वाटतं, कारण अमित गोरखेंचे देखील तुम्ही चांगले निकटवर्ती आहात, त्यांच्या माध्यमातून देखील तुम्ही तुमच्या प्रभागात जे आहे तुम्ही सांगितल्याप्रमाणे कामं केली, त्यांच्याकडे तक्रारी पोहोचवल्या, त्यांनी देखील कामं केलेली आहेत. म्हणजे एकंदरीत आता काय सध्याचा विश्वास तुम्हाला वाटतंय, कारण आपल्या शहरात चार आमदार देखील आहेत, त्यापैकी शंकर जगताप असतील, अमित गोरखे असतील, ह्यांच्याशी तुमचा चांग चांगला संपर्क आहे आणि असं समजलं जातं की भाजपमध्ये जो कार्यकर्ता असतो, तळागाळातला कार्यकर्ता, त्याला नेहमी पक्ष न्याय द्यायचा प्रयत्न करत असते. तर सध्या काय वाट तुम्हाला वाटतंय यंदा तुमच्या उमेदवारीबद्दल?
म मला तर माझ्या पक्षावरती पूर्णतः विश्वास आहे. मला वाटते माझ्यासारख्या एका दगडखान कामगाराच्या मुलाला नक्कीच ते काय म्हणतात त्याला, पाठीशी उभं राहतील पक्ष. मला मोठं करण्यामध्ये त्यांचं असं पूर्णपणे असेल असं मला माझी मनापासून वाटतं की आणि त्या ठिकाणी ज्या प्रभाग चौदाला एक नवीन चेहरा पाहिजे आहे तो माझ्या माध्यमातून त्यांना नक्कीच भेटेल.
वरचे नेते सकारात्मक आहेत तुमच्या उमेदवारीसाठी?
ते आता माझ्या कामाची पद्धत आणि त्या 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 ठिकाणचे ज्या काही गोष्टी पक्षाला वाटतील त्यावर त्यांचा ते निर्णय असेल, जे काही असेल ते. मी माझी खंत मांडले, मला पक्षाने तिकीट दिलं पाहिजे, ते तुमच्यापर्यंत त्यासाठी तर आलेलं आहे.
निश्चितच तुम्ही एक चांगल्या पद्धतीचं विजन मांडलेलं आहे, कारण तुमचं शिक्षण देखील पॉलिटिकल सायन्समध्ये झालेलं आहे आणि युवकांमध्ये युवकांमध्ये जर आपण पाहिलं तर तुम्हाला त्यांच्या प्रश्नांची जाणीव आहे, कारण तुम्ही ज्या पद्धतीने तुमचा हा जो जाहीरनामा आहे ह्याच्यात देखील सांगितलेलं आहे की जे छोटी मुलं आहेत त्यांच्या हातातून मोबाईल दूर जायला पाहिजे, शिक्षणाकडे त्यांनी वळलं पाहिजे.
ऑटोमोबाईल पण झालं.
त्याचबरोबर अनेक गोष्टी म्हणजे व्यसन असेल, त्याचबरोबर गुन्हेगारी प्रवर्गाकडे मोठ्या प्रमाणात तरुण पिढी जाते, तर त्यासाठी तुम्ही हे सगळे मुद्दे मांडलेले आहेत. त्याचबरोबर जर आपण आता पाहिलं तर आता जसं मी मगाशी पण सांगत होतो की आपल्याकडं इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. समजा जर पक्षाने ठरवलं की या ठिकाणी तुम्ही तुम्ही थांबा यावेळेस, तर तुम्ही काय निर्णय घेणार? तुम्ही पक्षाचा आदेश मानणार का, काय कसं करणार, का लढण्यावर तुम्ही ठाम आहात?
शेवटी तर मी पक्ष आदेशच मानेल, कारण की म जे माझे ते रक्तातच नाही आहे बंडखोरी बिंडखोरी करणं.
तुमच्यासाठी निष्ठा महत्त्वाची.
ना निष्ठा महत्त्वाची आहे, जे काय आहे ते निष्ठाच.
हां हां हां. निश्चितच आपल्यासोबत लखन पाटकर होते. खरं तर ते प्रभाग क्रमांक चौदा अ ओबीसी प्रवर्गातून जे आहे भाजपच्या तिकीटावर इच्छुक आहेत. खरं तर गेल्या दहा वर्षापासून ते भाजपचे पदाधिकारी देखील आहेत. पक्षात त्यांनी जे आहे ते मोठ्या प्रमाणात काम देखील केलेलं आहे. त्यांचा परिचय म्हटलं तर लक्ष्मण जगताप, स्वर्गीय लक्ष्मण जगताप यांच्या माध्यमातून त्यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला. त्यांनी देखील त्यांना अनेक जबाबदाऱ्या पक्षाच्या माध्यमातून दिल्या, ते काम देखील त्यांनी केले. खरं तर त्या भागात देखील त्यांनी म्हटल्याप्रमाणे त्यांचं वर्चस्व आहे. पक्षाचं काम त्यांनी जे आहे बूथ स्तरावर केलेलं आहे. अनेक आंदोलनांमध्ये त्यांनी सहभाग घेतलेला आहे. त्याचबरोबर त्या परिसरातील म्हणजेच प्रभागातील जे समस्या असतील ते नेहमीच त्यांनी पालिकेपर्यंत पोहोचत राहिलेले आहेत. नुकताच आमदार अमित गोरखे हे विधान परिषदेवर निवडून गेले. त्यानंतरच आपण जर पाहिलं तर अमित गोरखेंच्या माध्यमातून देखील त्या प्रभागात मोठ्या प्रमाणात कामं झाल्याचा त्यांचा दावा आहे. आणि निश्चितच त्यांनी देखील सांगितले की जर पक्षाने मला संधी दिलीच तर नक्कीच मी युवकांसाठी असेल, महिलांसाठी असेल, या प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी मी जे आहे ते कटिबद्ध असेल.
खरं तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आमच्याकडनं देखील आणि निश्चितच तुम्हाला देखील उमेदवारी मिळेल अशी देखील आम्ही इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.